नऊ वाजता जर मला नाश्ता तयार असेल डबा तयार असेल तर आय लव यू संध्याकाळी आल्यावर जर अजून स्वयंपाक झाला नाही म्हणले तर आय हेट यू आपलं जमणार नाही असं नाही चालणार काय झालं होतं नक्की संवाद आहे का घरांमध्ये रेकॉर्डिंग झालं तुम्हाला आश्चर्य वाटेल एका कुटुंबात दिवसभरात किती बोलणं घडत असेल तुमचा अंदाज आहे दिवस किती वेळात आहे बारा तासांचा म्हणूया आपण सगळं घरातल्या लोकांचं बोलणं काउंट केलं तर ते आठ मिनटं भरते म्हणजे घर एका ऑफिस आहे ऑफिसात सुद्धा जास्त बोलतात घरात बोलत नाही मग हा जो संवाद आहे एकमेकांशी असलेला अपेक्षांबद्दलचा सुद्धा आता मध्यंतरी गृहस्थ श्रीमंत आहेत पुण्यात मला भेटले चौकशी केली सस कुठे राहत आहे म्हणजे कोथरूडला राहतो आहे पण एकटाच राहतो आहे मग बाकीचे बाकी सगळे चे, बाकी सिंहगड रोडला राहतात म्हणजे मुलांनी तिकडं फ्लॅट घेतला आहे त्याला पैसे पाहिजे होते फ्लॅटसाठी माझ्याकडं पैसे पण होते फक्त त्यांनी आईला सांगितलं की असं असं पप्पांना सांग पैसे पाहिजेत कमी पडत आहेत पैसे मग म्हणलं तुम्ही काय म्हणला मी म्हणलो त्यांनी मला मागायचे तुला का मागितले तू काय वकील आहे का त्याचे त्यांनी डायरेक्ट मला का म्हणत नाही तू अरे म्हणू द्या ना ॲक्सेप्ट करा की सकारात्मक होण्यापेक्षा मला आता आज सांगावं वाटायला लागले स्वीकारात्मक व्हा स्वीकारात्मक व्हा आहे बाबा बुजराय त्याला वाटतंय आईच्या थ्रू आला तरी ती काय आपलीच बायको आहे ना सांगणार फर काय फरक काय पडतो पण नाही मग त्यांनी लोन घेतलं सेपरेट राहायला गेला जाताना म्हणलंच नाही पप्पा तुम्ही पण चला पप्पा राहिले जागेवरच आता पप्पांना नातूची आठवण येते किती छोट्या गोष्टीत बघा तुम्ही आता ह्याला आड काय येत ह्याला हो। आड येतोय अहंकार पहिलं कोणी म्हणायचं पहिले आप पहिले आप नवाब की गाडी तो निकल जायची पुरं जीवन निघून जाते असं आता नवरा बायकोतला संवाद पिता पुत्रातला संवाद काय प्रॉब्लेम आहे बरं भांडण मी म्हणतो झालास कटकटी काय बिघडलो इथं बसलेल्या हॉलमध्ये कोण असते जोडी सांगा मला एकटा आला असलं तरी सांगा दोघं आले असले तरी सांगा आजपर्यंत आम्ही कधीच भांडलो नाही असं कोण आहे हात वर कराल जरा आपण वर बोलून परत एकदा बुके देऊ <laughs> आहे कुणी असं असूच शकत नाही असूच शकत नाही फक्त माझं म्हणणं एवढंच आहे भांडणाला एक्सपायरी डेट ठेवा आणि ती सेम डे सहासा महिने बोलत नाही मला एक सांगा बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस हा दिवस तुमच्या माझ्या जीवनात पुन्हा आहे का हो कधीच नाही कधीच नाही पुढच्या जन्मात सुद्धा नाही कारण दोन हजार तेवीस पुन्हा नाहीच आहे मग छोट्या कारणासाठी आखा दिवस खराब करायचा उपयोग काय तर आणि गोष्टी किरकोळ असतात दू -दू -दू तू दूध गेलेलं असते औषध एक्सपायर झालेलं असतं काहीतरी विसरलेलं असतं कंटाळा आल्यामुळे स्वयंपाक केलेलं नसतं वगैरे वगैरे आपण त्यांच्याशी ट्युनिंग रेडिओचं स्टेशन कसं लागतं ट्रान्जिस्टर आपल्या सगळ्यांना माहिती आहे आपण ट्यून करत करत फिरवतो का नाही तसं घरातल्यांशी ट्यून करा ते मेड मेड फॉरी अदर लग्नाच्या गाठी स्वर्गात बांधल्या वगैरे कोण गेले बघायला स्वर्ग आणि गेलेलं सांगायला आलं नाही आपण जाऊ चौकशी करावं तर माघार यायची सोय नाही फायदा काय मला सांगतो म्हणजे काय तर आत्ता असलेल्या परिस्थितीत तुम्हाला जमून घेणं काहीतरी सिनेमा बघायचा आणि ते डोक्यात घेऊन बसायचं त्याच्यापेक्षा हीच आपली माधुरी दीक्षित काय फरक काय पडला ते तिने म्हणायचं हाच तू माझा अनिल कपूर काय जे असेल ते म्हणजे लक्ष पण तसं नाहीत म्हणतो अक्षरशः तुम्हाला सांगू का मी मला कधी कधी मी असा विचार करतो की नवरा म्हणजे आता ते सांगतायत की पूर्वी घटस्फोटाचं प्रमाण परदेशात जास्त होतं आत्ता आपल्याकडे वाढू लागले तर मी खरं सांगतो तुम्हाला मला कधी कधी असं वाटतं की मनातले विचार जर कपाळावर दिसले असते ना तर अजून वाढले असते दिसायची सोय नाही का आत काय चाललंय ती सेपरेट भेटा तुम्ही काय होतंय ते बघा असं आहे म्हणजे कित्येक पुरुषांना लग्नाला वीस वीस वर्षे होऊन गेलेत पण त्यांना आजही वाटतंय आपली चॉईस चुकली काय बरेच सांगून आले जवळपास पोतभर पोहे खाल्ले आणि शेवटी हिला वय म्हटलं बघा आणि सगळ्यात मोठी चूक आयुष्यातली ही झाली बघा काय याला अर्थ आहे का असा विचार धरला तर कसे सुखी होणार तुम्ही बरं तिला म्हणावं तर ती तशीच म्हणते पोरांच्या तोंडाकडे बघून थांबली काय काय करायचं काय म्हणजे हे सांगायचा हेतू लक्षात घ्या अशी हे जी परिस्थिती आहे ना ही नाही आणली पाहिजे तुम्ही अजिबात येत्या कामा नाही हयात असेपर्यंत जीवात जीव असेपर्यंत मी सुखच देणार अशी प्रतिज्ञाच करूया आज पण मी सुधेल मी फक्त आनंदच देणार आणि तुम्हाला सांगू का जन्माचा हेतूच तो आहे सद्गुरू म्हणतात आनंद वाटता वाटता आनंद लुटण्यासाठी आपला जन्म आहे कशा करता लादायचं बघा ना दोन जीव एकत्र येतात अशी कल्पना करू आप दोन व्यक्ती एकत्र येतात म्हणजे दोन फॅमिलीज एकत्र येतात दोन परिवार एकत्र येतात मग नवरा बायकोमध्ये बुद्धी वेगळी परिस्थिती वेगळी शिक्षण वेगळं संस्कार वेगळं सगळं वेगळं आणि राहायचं मात्र एकाच छताखाली काय पर्याय पर्याय एकच आहे तो म्हणजे कॉम्प्रोमाइज ॲक्सेप्टन्स आहे तसं स्वीकारणं हे म्हणत राहणं छान आणि व्यक्त व्हा बोलताना कसे व्यक्त होतात चिडले तरच बोलतात आणि काही लोक इतक्या गप्प असतात की आठ आठ दिवस गप्पच बसलेले असतात म्हणजे बायकोने ओळखायचं की हे नक्की काय झालंय आहेत आणि कोविडपासून तर हसायचेच बंद झालेत आपल्या बायकोकडे बघून हसायला काय प्रॉब्लेम आहे पण ते सुद्धा हसत नाही कपड्याला इस्त्री तशी चेहऱ्याला सुद्धा सगळ्यांनी इस्त्री करून ठेवली अजिबात नाही काय काय चेहरे बघितले होतं असं वाटतं हे हामासतं इस्रायलचं इस्था ह्यांनाच दिले मिटवायला <laughs> इतकं टेन्शन तुम्हाला काय सांगायचं राह तुम्हाला बोलायला बरं वाटतंय हसत राहा आनंदी राहा तुम्हाला हसला ना तुम्ही सतत हार्ट अटॅकसुद्धा येणार नाही दोन गुपितं सांगतो तुम्हाला टाळ्या वाजवणे दिवसाला दोनशे वाट टाळ्या वाजल्या की अटॅक येत नाही म्हणून भाषणात टाळ्या वाजायला समजा नाही याचं कारण ते टाळी वाजल्यावर अॅक्यू पंक्चर काय म्हणतात ना त्या सायन्सनी अटॅक येत नाही आणि हसत राहिल्यावर पन्नासपर्यंत हसायचं नाही मग हसायला ना बागेत जायचं याला काय अर्थ आहे का आणि ते तसलं खोटं हसायचं तर मला त्यांनी बोलावलं मला त्यांच्याकडे बघूनच हसायला लागलं काय मला तोंडात दात नाही राहिला ना हा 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 काय त्याला ते बघूनच हसू काय काय हसर स्माईल आहे ना ही आंतरराष्ट्रीय भाषा आहे असं ते एअर इंडियाचा महाराजा नाही का तसं स्माईल जगात सगळे लोक सारखेच हसतात आनंद झाल्यावरच हसतात आणि म्हणून ज्या घरात हसणं आहे आनंद आहे त्याच घरात गोविंद आहे वेगळं काय असतं बरोबर ना तुम्ही मला सांगा देवळात जातो आपण काय देवाची खुशाली विचारायला जातो आपली लिस्ट घेऊनच गेलो असतो आपण आपली जी आधी तयार असती मोठी हे कर ते कर ते कर, ते कर। आता फक्त एवढाच बदल करा देव कोणत्याही देवाचं नाव घ्या जे मागायचं आहे ते सर्वांसाठी मागा एवढा मोठा बदल करतो का <laughs> सर्वांसाठी <laughs> कारण देवाच्या रूलमध्ये बसत नाही मानवी कोर्ट वेगळे आणि देवाचं कोर्ट वेगळे त्याला निसर्गनीय म्हणतात ह्या दोन कोर्टात फरक आहे मानवी कोर्टात वकील देऊन सुटता येतं मग भारी देऊ मग तज्ज्ञ देऊ किती का फी घेणार हे सगळं मानवी कोर्टात ही तर मुळात फी स्वीकारलीच जात नाही त्यामुळं शिक्षा पक्की सुद्धा पक्क काही काही कारण कसं एकवीस मोदक ठेवा एकवीस हजार ठेवा मग खरं पुण्य काय म्हणजे मी मगाशी लायब्ररी बघितल्या म्हणलं हे खरं पुण्य आहे मुलं शिकली पाहिजेत मोठी झाली पाहिजे एक कलेक्टरचा सत्कार झाला होता आणि त्यांनी सांगितलं की माझ्या समाजात माझी परिस्थिती नसल्यामुळं परीक्षा देत असताना कोणीतरी मदत करावी असं वाटायचं काही झालं नाही मदत तर तो, तो शिवाजीनगरला उतरायचा एस टी स्टँडवर दोन रुपयाचं वर्तमानपत्र घेऊन टाकायचा आणि त्याच्यावर झोपायचा रात्री लॉजला पैसे नाहीत आणि सकाळी विद्यापीठाच्या जा लायब्ररीत जाऊन अभ्यास आणि तिथंच गुपचुप बाथरूममध्ये पटपट कशी तरी आंघोळ मिनी आंघोळ आणि परत येऊन लायब्ररीत बसायचं आता कलेक्टर झाले जमून हो सत्कार वितकार आता एकदा झाल्यावर हो काय कामाचा माणूस आहे व ते नंतर झालं हो। आणि त्याच गावात मंदिराचा कळस चढवण्यासाठी जे वेळेला कलेक्शन झाली ती तीन कोटी रुपये झाली खरं पुण्य कळलेलं नाही खरं पुण्य कर्मवीर भाऊराव पाटील हे मी देव म्हणेल त्यांना ते खरा देव आणि मी कशाला म्हणायला पाहिजे गाडगे महाराज चंद्रभागेच्या तीरावर कीर्तन करत होते आणि अण्णा तिथं आले होते कर्मवीरांना त्यावेळेला गाडगे महाराजांनी समोरच्यांना विचारलं की आला का जाऊन दर्शन घेऊन देवाळात म्हणजे हो आलो काय केलं तिथं काय नाही म्हणले आंघोळ कोणी घातली देवाला म्हणले आम्हीच घातली म्हणजे पुजारींनी घातली वस्त्र त्यांनीच नेसवली गंध त्यांनीच लावला नैवेद्य त्यांनीच दाखवला खाल्ला कोणी खाल्ला यांनी सगळं केलं आमच्याच बाजूनी केलं तर त्यावेळेला गाडगेबाबांनी विचारलं तुम्हाला जिवंत देव बघायचा आहे का हे बघा हे जिवंत देव आहे म्हणजे तुमची माझी लेकरं शिकावी म्हणून दोन रुपये पाच रुपये एक रुपये गोळा करतो आणि शिक्षण संस्था उभ्या करतोय हे खरं पुण्य आहे हे खरं पुण्य आहे लक्षात घ्या आपल्याला पाप पुण्य नीट कळलंच नाही चतुर्थी धरली उपास धरला अनवाणी चाललं म्हणजे देहाला जितका त्रास देऊ तितका आम्हाला वाटतंय आम्ही देव पावला जवळ आलो देवाच्या काही पडलं नाही विश्वाचा चालक आहे तो तुम्ही काय देणार त्याला ती म्हणे बघा देवीचंच घेऊन देवीला तसं ते नारळ त्याचा हार त्याचा सगळी फुलं त्याची अख्खं सगळं त्याचं आहे मी एक किस्सा वाचला होता देव दोनदा हसतो म्हणून कधी हसतो देव प्रॉपर्टीच्या वाटण्या चालल्या असतात तेव्हा देव, देव हसतो का भांडता देवाचं म्हणणं काय आहे अख्ख्या जगाचा सातबारा माझ्या नावावर आहे क कराड नगरपालिकेत नोंद केली कशासाठी व्यवहारासाठी मानव मानवी कोर्टात कायद्यात न्यायमंडळात व्यवहारात कळावं म्हणून हा उतारा तुमच्या नावाचा प्रॉपर्टी कार्ड पण अख्ख्या जगाचं प्रॉपर्टी कार्ड माझ्या नावावर हो आहे तुम्ही का भांडता का फाटे आखता विना आणि दोन चार फुटासाठी कोर्ट कचऱ्या करतात जिरवीन मोठा वकील देईन अमुख करीन कशासाठी चालेल तेव्हा एकदा देव हसतो आणि दुसऱ्यांदा देव कधी हसतो डॉक्टर ज्यावेळेला टेबलावर घेतो पेशंटला म्हणतो मी ह्याला बरंच करीन त्यावेळी तो म्हणतो तू तु, तु, तुझं काम कर पुढचं मी बघतो <laughs> दोन रिझर्व राईट तुम्ही ना कंपनी रिझर्व्ह ठेवते टेंडर स्वीकारण्याचा अधिकार एक्झॅक्टली तसं ते घडतंय आणि म्हणून काय केलं पाहिजे तर अपेक्षा कमी करा मुलांना तुम्ही सपोर्ट करा मी साधं उदाहरण तुम्हाला देतो अर्थी गौतम बुद्धांनी त्यांच्या वडिलांनी म्हणजे राजपूत आहे ना गौतम बुद्ध त्यांच्या वडिलांनी अशी व्यवस्था केली होती की माझ्या मुलाला कारण ती काहीतरी कोणी भविष्यवाणी केली होती की हा पुढे असा होईल म्हणजे संन्याशी होईल वगैरे गुरु होईल त्यामुळे त्यांनी अशी व्यवस्था केली होती की ह्याला काहीच दुःख नाही दिसलं पाहिजे आणि शेवटी तरुणपणी काहीतरी बाहेर अंत्ययात्रा दिसली आणि गौतम बुद्धाने विचारलं हे काय चाललं आहे तर ते म्हणले मयत झाले म्हणजे काय झालं तर ते सगळं पुढची स्टोरी सांगितल्यावर जीवनाचा फोलपणा कळला आणि ते ह्या मार्गाने गेले मी कधी कधी असा विचार करतो की गौतम बुद्धाचे वडील ठरवून त्यांना काय घडू शकले नाहीत जे त्यांना अपेक्षित होतं की ह्यांनी राज्य चालावं आपण कोण आहे वी आर सपोर्टर्स आपण त्यांना फक्त आधार द्यायचा आहे आपण त्यांना विश्वास द्यायचा आहे आपण त्यांची तरतूद करायची एवढंच आपण करणार मोदींचे भाऊ प्राईम मिनिस्टर आहेत का असंही प्रश्न विचारतो व्यवहारातले साहेबांचे भाऊ राष्ट्रपती झाले का सचिनचा भाऊ क्रिकेटर झाला का नाही वेगळं म्हणजे मी त्यांना कमी लेखत नाही एव्हरीबडी इज युनिक प्रत्येकजण वेगळा हे पहिलं लक्षात ठेवा आणि त्याला सपोर्ट करा म हे सगळ्यात महत्त्वाचं मुलांच्या बाब आपली स्वप्न त्यांच्यावर लादायची नाहीत आणि मुलांशी संवाद संवाद आहे असं सायन्स सांगतं आहे पाच वर्षापर्यंत लाड करावा पाच वा। ते पंधरा शिस्त लावावी पंधराचे पंचवीस फ्रेंडली वागावं आणि नंतर पूर्ण स्वातंत्र्य द्यावं फ्रेंड नाही झालं तरी फ्रेंडली तर वागता येईल मित्रासारखं वागावं म्हणतात ना पायातली वाहन बसायला लागल्यावर तो आपला मित्र झाला कुठलंही वाहन घेऊन पडते माग असं होता कामा नाही लक्षात घ्या त्यामुळे मुलांच्या बाबतीत पती पत्नीच्या बाबतीत सुद्धा म्हणजे स्त्रियांची सुद्धा जबाबदारी मी असं फक्त पुरुषांसाठी बोलत नाही काय कोविड आहे व्यवसायातले चढ उतार आहेत नोकरी जाणं आहे अशा वेळेला तुम्ही ज्या लग्नात अनाबाखा घेतल्या होत्या दुःखात सात देईन सुखात सात दिन त्या कळल्या नाही संस्कृतमध्ये असल्यामुळे ते बच्ची काय म्हणतोय आपल्या काही लक्षात आलं नाही आणि आपलं त्याच्याकडे लक्ष नव्हतं आपण आंतरपटा तिथं टाचा उचलून पलीकडे बघत <laughs> होतो की हिला बघून दीड महिना झाला आता कशी दिसते बघू एकदा परत म्हणजे सांगण्याचा सा हेतू काय लक्षात घ्या तुम्ही की जी वचनं जे प्रॉमिसेस आपण लग्नात देतो घास भरवताना व्हिडिओ काढतात पण काढतात कशासाठी असं आयुष्यभर राहा असं घडत नाही ना कारण शहाणपणाचा अभाव हे त्यातलं मुख्य कारण आहे आणि म्हणून पहिल्यांदा इगो घालवा आणि इगो घालवायचा म्हणजे कोण असतो आपण खरं सांगायचं म्हणजे जरी परमेश्वराचं आपण रूप असलो तरी आपल्याला ऐंशी नव्वद वर्षाचं काय शंभर वर्षाचा ॲग्रीमेंट आणि ते पण वन सायडेड आहे त्याच्या हातात आहे किती दिवस चालवायचं म्हणून संत सांगतात ना श्वास मोजून दिले एक्झॅक्टली तसं आहे म्हणून आपण हे करत असताना काय केलं पाहिजे तर आपला अहंकार चेपला पाहिजे आणि समोरच्याचा जपला पाहिजे आत्ता जर मी पुरुषांना हात हातवर करायला लावला की खरंच आपलं घरात चुकलं असलं आणि तुम्ही कर्त्याच्या भूमिकेत आहात तर चुकल्यावर कुटुंबातल्या सदस्याला म्हणजे पत्नीला मुलांना कुणाला आहे किती लोकांची तयारी सॉरी म्हणायची एकच हातवर झाला एक हात एवढ्या हॉलमध्ये आत्ता दुसरा आता कॉपी होत राहील <laughs> पहिल्या क्षणाला हातवर होतो किंवा कौतुक करणं जमत नाही क्षमा मागणं जमत नाही चुकलंय म्हणणं जमत नाही मिरे वाटेल आता घरात मिक्सर आहे ग्राइंडर आहे मीरे कशाला वाटेल पण हा मोठा सगळ्यात प्रॉब्लेम आहे दुसरा प्रॉब्लेम आहे चार्ज सोडण्याचा म्हणजे आता जास्ती मला पेन्शनरच्या वयो गट गटाकडे निघालेले लोक दिसत आहेत चार्ज सोडायला शिका बघा तुम्ही शाळेत ज्यावेळेस पोराला आई घेऊन जाते त्यावेळेस ते पोरगं तिथं बोट सोडत नाही त्यात बसायची तयारीच नसते शाळेत बळे बसावं लागतं आणि ते पोरगं ज्यावेळेला मोठं होतं आणि नवीन मॅडम घरात आणतं त्यावेळेला आई त्याचं बोट सोडायला तयार होत नाही बदलला बैल झाला पहिला तांब्या भरून घेत नव्हता आता तिला नाश्ता मागतोय तिलाच जेवायला मागतोय तरुण आहे आकर्षण आहे असणारच की त्यात काय वाद नॅचरल आहे स्वीकारायला शिका आय सी यूमध्ये ॲडमिट केलं तरी चाव्यांचा जुडगा कमरेलाच ते डॉक्टर सांगतात गार पडले आता हे बाजूला काढा आयसीयूमध्ये नको आहे सांगण्याचा हेतू लक्षात घ्या तुम्ही आपल्याला जसं ऑफिसमध्ये बदल झाल्यावर चार्ज हँडओवर करतात ना बरोबर ना हँड करतात एकमेकाला म्हणजे आता तुमचं नगरपालिकेचं मला कौतुक वाटलं तीन वर्ष स्वच्छता पारितोषिक मिळालं आहे सलग तीन वर्ष टाळ्या बाजू आहे त्यांच्यासाठी आणि वसुंधरा अभियानाचा तो पण पुरस्कार स्वच्छ आता जसं शहर स्वच्छ तशी मन स्वच्छ झाली पाहिजे आत बाहेर निर्मळ झालं पाहिजे आपण आत एक बाहेर एक सगळ्यात प्रॉब्लेम काय झाला तुम्हाला सांगतो मी संत ज्यावेळेला एखादं विधान करतात त्यावेळेला विज्ञान ते तपासून बघतं की हे सगळं बरोबर आहे का विज्ञानाला काय लागतं पुरावा लागतो <laughs> बरोबर आता अब्जावधी पेशींचं आपलं शरीर बनलेलं आहे आणि ज्या वेळेला संत म्हणतात की विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम अमंग भेदाभेद करू नका जातीवर धर्मावरण उच्च नीच श्रेष्ठ कनिष्ठ असलं काही करत बसू नका ही संतांची शिकवण आहे ते म्हणतात सगळं जगच विष्णुमय आणि सगळे विष्णूचेच अवतार आहोत आपण ही संतांची अपेक्षा आहे आणि विज्ञानाला काय वाटतं हे असं कसं काय म्हणतात सगळे तर वेगळे आहेत मग विज्ञान शोधतय की आता तुकाराम महाराजांचा साडेतीनशे वर्षापूर्वीचा डायग्नोसिस काय आहे बघा ते म्हणत आहेत कामक्रोधी अंगी भरती आधिव्याधी आपल्यातले विकार खवळले की आधिव्याधी म्हणजे व्याधी म्हणजे शारीरिक रोग आणि आधी म्हणजे मानसिक रोग बळावतात असं तुकाराम महाराज म्हणून गेले आता विज्ञान ते शोधतंय की हे काय असं का म्हणाले ते तर आत्ता ह्या सायकोसोमेटिक डिसिजेसमध्ये मनोकाईक आजारांमध्ये त्यांच्या असं लक्षात आलं की अब्जावधी पेशींचं संघटन म्हणजे शरीर आहे आणि तुमच्या माझ्या सगळ्या सगळ्यांच्या शरीरात समान पेशी आहेत तांबड्या पेशी पांढऱ्या पेशी सगळं सेम आहे म्हणून ते म्हणाले आपण परमेश्वराची लेकर आहोत म्हणून ते म्हणत आहेत ब्रह्मांडी ते पिंडी असं ते म्हणत आहेत तर विज्ञान असं शोधायला लागलं की नक्की काय घडतंय कारण त्यांना ना कॅन्सर का होतोय माणसाला हार्ट अटॅक ये काय येतोय नक्की काय घडतंय वस्तू हार्ट तर फार दणकट आहे अतिशय बळकट आहे आपला हार्ट म्हणजे हार्टचे स्नायू इतके मजबूत आहेत की जितके आपल्या पिंडरीचे सुद्धा नाही आहेत इतके कडक आहेत मग होत आहे काय नक्की तर त्यांच्या असं लक्षात आलं की जर आपण परमेश्वराची लेकर आहोत असं संत म्हणतायत तर आणि आपल्या पेशींचे सगळे गुणधर्म समान आहेत तर आपण ज्यावेळेला एकमेकाचा द्वेष करतोय हेवा करतो मत्सर करतो त्यावेळेला आतल्या पेशींचा गोंधळ उडतो आणि आता पूर्वी ते म्हणायचे ब्रेनमध्ये मन आहे आता ते म्हणतात अख्खं सगळ्या पेशींमध्ये मन आहे सिद्ध झालं आता ते आणि त्यांना असं लक्षात आलं की पेशी ज्यावेळेला दुसऱ्या व्यक्तीचा म्हणजे आपण ज्यावेळेला दुसऱ्या व्यक्तीचा द्वेष करतोय हा पुढे गेला मी जस करतोय दोन नंबरवाला आहे अमकं आहे काय काय जे आपण म्हणत बसतो तर आपल्या पेशी आतमध्ये गडबडतात हे काय चाललंय नक्की कारण त्यांचा मूळ स्वभाव जो आहे तो ईश्वराचा स्वभाव आहे प्रेमळ असणं स्नेह असणं एकमेकात आपुलकी असणं जिव्हाळा असणं हा बेसिक स्वभाव आहे आणि त्यांची गडबड अशी होती की हे नक्की काय चाललंय आणि मग इतर पेशींचा त्यांचा द्वेष करता करता त्यांची हॅबिट अशी तयार होती की ते आत एकमेकाचा द्वेष करायला लागतात आणि त्याच्यातून आजार उद्भवत आहेत बघा हे सायन्सला तर मान्य झालं आहे हे सगळं ते शोध आहेत की नक्की काय आहेत म्हणून कुणाचाही द्वेष न करणं कोणाचाही मत्सर न करणं हे वाद दुसऱ्याच्या आनंदात आनंद वाटणं बस तुम्ही संतच झाला आपल्या आपण परीक्षा घ्यायची गोंदवलकर महाराजांना एकदा एका साधकाने विचारलं होतं माझी प्रगती झाली कसं ओळखू म्हणले मंडळीला विचारायचं <laughs> परमार्थातली प्रगती विचारायची कुणाला मंडळीला म्हणले का मग बाहेर तुम्ही चांगलंच वागणार इलाजच नाही नगरपालिकेत गेल्यावर गप्पच बसावं लागते की त्याला काही लजे घरात गप्प का बसता काही महत्वाचं आहे मग हे आपल्या आपल्यात एकमेकात तपासून बघणं खूप जास्त महत्वाचं आहे म्हणून अपेक्षा धरू नका अहंकारी अजिबात होऊ नका अहंकारासाठी मला नेहमी सूर्यनारायणाचं उदाहरण द्यावं वाटतं सगळ्या त्रैलोक्याला प्रकाश देण्याची ताकद आहे आणि देतोय मग मी सहज बसल्या बसल्या एम एसी बीची ह्यांची तुलना करत होतो सूर्याची कधी लाईट बिल आलेलं नाही कधी मी प्रकाश देतोय म्हणून म्हणा असं म्हणलेलं नाही कुठं पाठी लावायला लावली नाही बँक लगेच लावायला लागते हायपोथिकेटेड टू बँक ऑफ अमुक अमुक तुमच्या लोनने आम्ही घर बांधलेलं आहे तिथं तसलं काही नाही माझ्या सौजन्याने सुद्धा म्हणू नका प्रकाश देण्याचं काम चालूच आहे सतत आणि मग ते कुणामुळे चाललंय ते तर मुळात परमेश्वरामुळे चाललंय संत म्हणतायत वेदासी बोलणे तुझ्या सत्य सूर्यासी चालणे तुझ्या सत्य आयसा तू समर्थ ब्रह्मांडाचा स्वामी म्हणून मी शरण आलो मी शरण कालो देवाला सगळं त्याच्यामुळे चाललंय मग तिथेच असा गर्व नाही आपल्याला कशाला पाहिजे गर्व कसला गर्व आता मला जर व्हीटी टी स्टेशनवर उभा केलं कोण ओळखल का आणि मी म्हणायचं मी ना तुम्हाला माहिती का कराडला माझं व्याख्यान झालं कसलं काय आहे किती आले किती गेले त्याचं काय विचारायचं नाही लक्षात घ्या तुम्ही कोण आपण कोण आहोत काय काय लोक तर फोनवर म्हणतात कळलं नाही का कोण आहे कसं काय कसं काय कळणार कोण बोलतंय ते काय ओळखायला काय साधन काय मला सांगत आणि म्हणून अहंकार नको अपेक्षांचं ओझं नको मी आणि माझं हेच खरं ओझ आहे अत्रेंची कविता आहे त्यात ते म्हणतात की बाहेर मोठा महाल आहे पण आत चिंतेचा हमाल आहे ही फॅक्ट आहे ही वस्तू तिथे आहे चिंताग्रस्त झालो आपण आणि चिंतेने रोग निर्माण होत आहेत म्हणून चिंतन हा चिंतामणी आहे चिंतन हा कल्पवृक्ष आहे चिंतन ही कामधेनू आहे चिंतन सुधारलं की तुमचं लाईफ सुधारलं अख्खं लाईफ सुधारलं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे म्हणून चिंतनावर लक्ष ठेवा आग्रही राहू नका आग्रह सगळ्यात दुष्टग्रह मी म्हणतो असंच झालं पाहिजे मी म्हणतो असंच झालं पाहिजे आता सुद्धा बघा ना किती पक्षी झाले कळनच काय त्या चांदणी चौकातल्या रिंग रिंगरोडसारखं झालं आपल्याला वाटतं हे मुंबईत चाललं ते जातं इकडे भोगावलं का घोळ झालं कळनच काय की कोण म्हणजे शेवटच्या मुलाखतीत विचारायचं तुम्ही कुठे आहात ता अशी परिस्थिती क... आता, आता दोन तासापूर्वी कुठे होता मला नाही माहिती पण आत्ता तुम्ही कुठे आहात ही परिस्थिती आज निर्माण झाली सर मग आता सुद्धा मूळ कशात आहे आपल्या थॉटमध्ये आपण निवडणुकीची प्रक्रिया अशी झाली पाहिजे की तिथं पैसे नाही लागले पाहिजेत अति खर्च नाही लागला पाहिजे म्हणजे सगळं व्यवस्थित होईल त्याचं सायकल आहे ना ते त्याचं मूळ तिथं आहेच म्हणून सद्गुरू नेहमी म्हणायचे ध्वनी प्रदूषण अन्न प्रदूषण हवा प्रदूषण सगळ्यावर मार्ग आहेत पण खरं त्या सगळ्यांच्या मूळाशी विचार प्रदूषण आहे थॉट पोल्युशन आहे माणसं नीट विचारच करत नाही म्हणून विचार आपले सगळ्यांच्या प्रती बदलायचे आहेत आणि त्याची सुरुवात फॅमिलीपासून करायची एक इंग्लिश फिलॉसॉफर म्हणतोय ॲज यू अल्टर युअर थॉट्स टुवर्ड्स थिंग्ज अँड अदर पीपल द थिंग्ज अँड अदर पीपल विल अल्टर टुवर्ड्स यू द डिव्हिनिटी दॅट शेप्स युअर एंड्स इज इन युअर ओन सेल्फ ऑल दॅट यू अचीव्ह इज द डायरेक्ट रिझल्ट ऑफ युअर ओन थॉट्स तुमच्या विचारांचा परिणाम म्हणजे आपलं जीवन आहे आत्तापर्यंत आपण काय विचार केले असं जीवन आपलं आहे आत्ता काय करतोय ह्याच्यावर आपलं पुढचं भवितव्य आहे